नमस्कार. पाच सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी या वर्षीचा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्राप्त महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील दामू नाईक तांड्यावरील शिक्षक Shashikant Kulthe सर आपल्या सोबत आहेत. मुळात ऊसतोड कामगारांच्या मुलांना शिक्षणाची उजळणी गिरवली जावी यासाठी सरांनी अविरत प्रयत्न केलेले आहेत. राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर सर आपली सुरुवातीची काय भावना आहे?
नमस्कार. नक्कीच मी जे काम केलेलं आहे, माझी जी शाळा आहे ती एक नॉमेडिक ट्राईब अंतर्गत असणाऱ्या बंजारा समाजातील आणि ऊसतोड कामगाराच्या मुलांची शाळा आहे. आणि ही एक खूप खेडेगावात किंवा एका छोट्याशा तांड्यावर असणारी शाळा आहे. आणि या मुलांसाठी जे मी काम केलेलं आहे, त्यांना शिक्षणात आणण्यासाठी किंवा झिरो ड्रॉपआउट करण्यासाठी, वेगवेगळ्या प्रकारच्या आधुनिक शिक्षण पद्धती त्यांना देण्यासाठी जे काम केलेलं आहे, त्याची कुठंतरी दखल आज राष्ट्रीय स्तरावर घेतली गेलेली आहे. त्याचा नक्कीच आनंद झालेला आहे. आणि या सर्व यशामध्ये माझ्या शाळेतील माझे विद्यार्थी असतील, माझे सहकारी असतील किंवा सर्व अधिकारी वर्ग, आई वडील, कुटुंब, कुटुंबातील सर्व सदस्य, मित्र परिवार, सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद यांच्यामुळे आज हे यश मला मिळालेलं आहे. नक्कीच याचा मला आनंद आहे.
सर, आपण कुठले कुठले नाविन्यपूर्ण उपक्रम आपण आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये राबवले ज्याची दखल केंद्र सरकारला घ्यावी लागली?
याच्यामध्ये पहिलं एक तर असं होतं की माझी जी शाळा आहे ती रिमोट एरियामध्ये आहे, म्हणजे ग्रामीण भागात आहे, तो छोटासा तांडा आहे. आणि या तांड्यावरती ऊसतोड कामगारांची जी मुलं आहेत किंवा बंजारा समाजाची मुलं, यांचे आई वडील जे आहेत ते दरवर्षी ऊसतोडीसाठी महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर साखर कारखान्यावर जातात दसऱ्याच्या नंतर. आणि पहिलं मी ज्यावेळेस पाहिलं की पहिले ते काय करायचे, सोबत त्यांच्यासोबत मुलंही घेऊन जायचे. आणि मग यांना कुठंतरी आपल्याला ही मुलं शाळेत आली पाहिजे, ती शाळेमध्ये टिकली पाहिजे, त्यांना शिक्षणाची सोय निर्माण झाली पाहिजे. याच्यासाठी मी सुरुवातीला पालकांशी असेल किंवा आमची शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य असतील, अध्यक्ष असतील, सरपंच असतील, पालकांशी सगळ्यांशी चर्चा करून शाळेच्या माध्यमातून ऊसतोड कामगारांच्या मुलासाठी ऊसतोड कामगारांचं वसतिगृह मुलांचं सुरू केलं. आणि त्याच्या माध्यमातून मग शाळेच्या द्वारे त्या विद्यार्थ्यांना जेवणाची सोय सकाळी आणि संध्याकाळी आम्ही उपलब्ध करून दिली. दुपारी मिड डे मील शाळेमध्ये उपलब्धच असते. आणि याच्यामुळे मग ही जी मुलं पालकांसोबत जात होती ती कुठंतरी मग थांबली गावामध्ये, त्याच्यासाठी आम्ही ते यश आणि मग आज ही सगळी मुलं आमच्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. ही पहिली समस्या होती की जी आम्ही झिरो ड्रॉप आउट केला त्याच्यामध्ये.
त्याच्यानंतर दुसरी समस्या होती की या सर्व मुलांची भाषा जी होती ती गोरमाटी. पहिलीला येणार किंवा दुसरीला येणारा विद्यार्थी हा त्यांच्या बोली भाषेमध्येच बोलायचा.
बरोबर.
आणि मग मी पहिल्यांदाच तांड्यावरती गेलो होतो आणि मला ती भाषा काही येत नव्हती, कारण आजपर्यंत मी मराठी माध्यमाच्या शाळेवरती काम केलं होतं.
हं.
आणि मग मलाही थोडंसं कुठंतरी ते अवघडल्यासारखं व्हायचं की मलाही थोडंसं वाटायचं की या विद्यार्थ्यांना आता काय केलं पाहिजे की आपण जेणेकरून त्यांच्याशी माझा संवाद झाला पाहिजे. आणि मग आमचे सहकारी असतील त्यांना ती थोडीशी भाषा अवघड, कारण त्यांनी तांड्यावरती काम केलेलं आहे पहिलं. गावातले जे काही एज्युकेटर थोडे आहेत, दुसऱ्या शाळेवरचे जे काही शिक्षक यांच्याशी थोडंसं चर्चा करून शाळेतल्या दैनंदिन जीवनात आवश्यक असणारे जे काही शब्द आहेत, वाक्य आहेत, असे शब्द थोडेसे मी गोळा करायला सुरुवात, जेणेकरून आपल्याला विद्यार्थ्याशी संवाद साधता येईल.
हं.
मग असे हळूहळू हळू गोळा करून मी त्याचं एक मराठी आणि गोरमाटी भाषेचं असणारं सचित्र पुस्तक तयार केलं, हसत खेळत शिकूया.
हं.
आणि मग या पुस्तकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना थोडंसं त्यांना ते चित्र दाखवून, मग जसं ते गवत आहे, गवताचं चित्र पाहिल्यावर ते विद्यार्थी लगेच गवत म्हणत नाही त्याला, तो त्याला खड म्हणतो त्यांच्या भाषेमध्ये.
हं.
आई असेल, आईचं चित्र असेल तर तो याडी म्हणतो.
हं.
मग त्याला आपण ते हळूहळू थोडंसं त्याला की आता ठीक आहे याडी आहे, पण त्याला आता आपल्याला मराठीमध्ये आई म्हणायचं आहे, हे गवत आहे, त्याला तू खड म्हणतो, आता गवत म्हण. माशाचं चित्र आहे तो माचळी म्हणतो.
हं.
मग हळूहळू मग शब्दाकडून मग थोडंसं वाक्याकडं, तारे नाम कायचं, तारे बापेर नाम कायचं, मग हळूहळू त्यांचा संवाद विद्यार्थ्यांचा तो त्यांच्या भाषेत अगोदर घडून आला, थोडेसे मोकळे केले, फ्री केले.
बरोबर.
आणि मग हा संवाद झाल्यानंतर मग आता तू प्रश्न विचारला तारे नाम तार नाम कायचं, मग आता हा मराठीत विचारायचा आपल्याला, तो कसा विचारणार की तुझं नाव काय आहे, मग आता तू विचार त्याला तुझं नाव काय आहे, मग तो तो असं थोडंसं संवाद सुरू झाला.
हं. बरोबर. हं.
आणि मग ह्या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांना थोडंसं बोली भाषेकडून प्रमाण भाषेकडे घेऊन जाण्यासाठी हे पुस्तक उपयुक्त झालं. ही दुसरी समस्या आम्ही पुस्तकाच्या माध्यमातून सोडवली. पुन्हा त्याच्याबरोबरच मी संगीतामध्ये संगीत विशारद आहे, तबला गायन विशारद आहे, त्याचबरोबर एम ए संगीत केलेलं आहे.
हं.
आणि मग हा संगीताचा उपयोग अध्ययन अध्यापनात झाला पाहिजे, कारण संगीत ही अशी कला आहे की त्याला भाषेची कुठलीच गरज लागत नाही संगीतातील स्वर समजायला.
हं, हं.
म्हणून मग माझ्या घरचे जे काही इन्स्ट्रुमेंट आहे, हार्मोनियम, कॅशिओ, तबला, हे मी शाळेमध्ये घेऊन गेलो. विद्यार्थ्यांना ते हाताळायला दिले, वाजवा, थोडंसं फ्री व्हा.
हं.
मग संगीतातील प्रारंभिक स्वर असतील ते स्वर त्यांना शिकवले, हळूहळू गीतं त्यांना शिकवली, प्रादेशिक भाषेतील गीतं त्यांना शिकवले. मग हळूहळू त्याच्यातून काय झालं की ते पोरांची बैठक वाढली, थोडासं त्यांची कनेक्टिव्हिटी माझ्याशी झाली, जॉयफुल एज्युकेशन झालं.
हं.
आणि त्या विद्यार्थ्यांना वाटलं की सर काहीतरी नवीन आपल्याला शिकवतं.
बरोबर.
सुरुवातीला ते शब्दही त्यांना कळत नव्हते, कारण ते मराठी भाषेतील, पण त्याच्यातली लय असेल, रिदम असेल, ते पकडत होते.
हं.
आणि मग असं हळूहळू हळूहळू करून मग त्यांना मराठी भाषेतील शब्दांचे उच्चार असतील, त्यातील लय असेल किंवा रिदम असेल, ते हळूहळू पकडू लागले, गाणं म्हणू लागले. अर्थभरही कळत नव्हतं पण गाणे म्हणत होते.
हं.
आणि मग असं करून मग त्यांना प्रमाण भाषेकडे आणलं. मग आज ही सगळे विद्यार्थी मराठी असेल की इंग्रजी सुद्धा व्यवस्थित ते वाचन करतात.
बरं.
म्हणजे अशा हे तीन समस्या महत्वाच्या होत्या की ज्या त्या आम्ही सोडवल्या. आणि मग तिथून पुढे मग आम्ही वेगवेगळ्या प्रकारचं तंत्रज्ञानायुक्त म्हणजे I C T शिक्षणामध्ये वापरायला सुरू केलं. मग त्याच्यामध्ये शाळेच्या माध्यमातून आम्ही L C D T V असेल, माझा लॅपटॉप आहे, कॉम्प्युटर आहे शाळेमध्ये, साऊंड सिस्टीम आहे.
हम्म. हम्म.
हे सगळं आम्ही समाज सहभागातून केलं. शाळेची रंगरंगोटी केली, शाळेला आम्ही ताऱ्याचे कंपाऊंड केले आल्या, त्याच्याबरोबर पेवर ब्लॉक्स टाकलेले आहेत.
हम्म.
म्हणजे या सुविधा थोड्याशा मग पालकांना वाटलं की आता काहीतरी आपण शाळेमध्ये नवीन होते, काहीतरी आपणही केलं पाहिजे, या सुविधा उपलब्ध झाल्या.
हम्म.
मग टीव्हीच्या माध्यमातून असेल, कॉम्प्युटरच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्स वापरायला आम्ही सुरू केले. मग त्याच्यामध्ये फोर डी कार्ड्स आहे, ऑगमेंटेड, त्याला आपण ते व्हर्च्युअली जे प्राणी असतील किंवा अवकाश असेल, स्पेस, स्पेसमधले वेगवेगळ्या प्रकारचे जे काही ग्रह तारे आहेत ते ॲक्च्युली आपण विद्यार्थ्यांना समोर त्याच्या हातामध्ये दाखवू शकतो.
हम्म.
त्याचबरोबर डायनासोरचे वेगवेगळे प्रकार आहेत, स्कॅन केलं ते ॲप आहे त्याच्यावर, त्याच्याबरोबर एक छोटासा क्यूब आहे, तो क्यूब जर आपण स्कॅन केला त्याचे वेगवेगळे ॲप, ते एका क्यूबच्या मध्ये फक्त एक दहा रुपयाचा झेरॉक्स जर आपण काढली, त्याचा क्यूब तयार केला तर त्याच्या माध्यमातून आपण जवळजवळ छत्तीसहून अधिक वेगवेगळ्या प्रकारच्या शैक्षणिक गोष्टी विद्यार्थ्यांना दाखवू शकतो.
हा, स्कॅन करू हम्म.
म्हणजे मानवी शरीर असेल, बेडकाची शरीर रचना असेल, पृथ्वीचा अंतरंग असेल, ज्वालामुखी असेल, सागर तळ रचना असेल, ह्या गोष्टी आपण त्यांना.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर मग वेगवेगळे ॲप आहेत, रीड टू मी ॲप आहे, इंग्रजीसाठी वेगवेगळे ॲप आहे. मग हे ॲप वापरायला सुरुवात केली मोबाईलच्या माध्यमातून. त्याचबरोबर मी काही कविताही कंपोज केलेल्या आहेत, मराठी असतील, इंग्रजी असतील पाठ्यक्रमातली, आणि मग याचे व्हिडिओज तयार करून ते मी माझ्या युट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत.
हम्म.
मग हे युट्यूब चॅनलवरचे विद्यार्थी पाहतात. त्याचबरोबर आणखी त्याच्यामध्ये असे की त्याचे क्यू आर कोड्स तयार केले आणि मग ती क्यू आर कोड्स तयार करून त्या विद्यार्थ्यांच्या त्या पुस्तकावरती ते चिटकवले.
हम्म. बरं.
मग शाळेमध्ये माझा मोबाईल असेल तर ते मोबाईलच्या माध्यमातून ते ते स्कॅन करून ते व्हिडिओ पाहतात, इतर विद्यार्थ्यांना दाखवतात. त्याचबरोबर मग घरी पण ज्यांच्याकडे मोबाईल आहे, आता सगळ्याकडे जवळजवळ स्मार्टफोन आहे, त्याच्यामुळे त्याचाही वापर ते घरी करतात.
हम्म.
वेगवेगळ्या प्रकारच्या चाचण्या, टेस्ट त्या तयार, त्याचे क्यू आर कोड्स तयार केले, वरी पाठाचा व्हिडिओ, खाली त्याची टेस्ट, अशी ती टेस्ट त्या विद्यार्थ्यांनी घरी सोडवायची. त्याचबरोबर आणखी एक आमच्याकडे आहे ती म्हणजे प्लिकर्स कार्ड्स, इव्हॅल्युएशन करण्यासाठी विद्यार्थ्यांना.
हम्म.
म्हणजे एका मिनिटात जर सगळ्यांना आपण ते कार्ड्स दिले आणि ते आपण एम सी क्यू जे क्वेश्चन असतात बहुपर्यायी चार, तर ते आपण विद्यार्थ्यांना प्रश्न टीव्हीवर दाखवू शकतो आणि मग ते त्या ॲपच्या माध्यमातून एका मिनिटामध्ये प्रत्येक विद्यार्थिनी आहे कोणी बरोबर उत्तर दिलं, कोणाचं चुकलं, कोणी कुठलं चुकीचं उत्तर दिलं, हे सगळं आपण त्या कार्डच्या माध्यमातून सांगू शकतो.
हम्म.
म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे ॲप आपण वापरले आणि मग आज हे सगळे विद्यार्थी चांगल्या प्रकारचं शिक्षण या ठिकाणी शाळेमध्ये घेत आहे.
एक जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक म्हणून तुमची भूमिका काय आहे आणि प्रशासकीय पातळीवरून जिल्हा परिषद शाळेला म्हणावं तेवढ्या प्रमाणात अनुदान म्हणा किंवा फंड म्हणा या गोष्टी मिळत नाहीत, तर प्रशासकीय पातळीवरचा पाठपुरावा करत करत आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये राबवलेले उपक्रम हे खरोखर नाविन्यपूर्ण आहेत. यामध्ये प्रशासकीय पातळीवरल्या ज्या भूमिका आहेत त्या खरोखर मदत म्हणजे मदत मिळते का त्याच्या माध्यमातून तुम्हाला?
आता एक प्रशासकीयचं जर आपण पाहिलं तर कसं त्याच्यामध्ये एकतर माझी जी शाळा आहे ती प्राथमिक आहे, त्याच्यानंतर विद्यार्थी संख्या कमी आहे. कारण प्रशासनाचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस ती प्रशासनाचं अनुदान हे तुमच्या शाळेवरती ठरत नाही किंवा शाळेच्या गुणवत्तेवर नाही ठरत, तर ती शाळेची तुमची कॅटेगरी, त्या शाळेतील असणारी विद्यार्थी संख्या आणि तुमची शाळा कितवीपर्यंत आहे, प्राथमिक असेल, माध्यमिक असेल किंवा उच्च प्राथमिक असेल, याच्यावरती ते अनुदान या ठिकाणी मिळतं. आणि मग ते प्राथमिक स्तरामध्ये आहेत आम्ही एक ते चार मध्ये, आणि त्याच्यामुळे त्याच्यासाठी आवश्यक असणार किंवा त्याच्यासाठी जी कॅटेगरी केलेली आहे शासनाने तर त्याच्यानुसार ते अनुदान येणार. त्याच्यामध्ये बदल आपण करू शकत नाही, कारण तो प्रशासनाची अडचण आहे.
हे उपक्रम राबवत असताना आपल्या काय गोष्टी निदर्शनास आल्या किंवा त्याच्यातनं आपण निष्कर्ष काय काढला आणि हे मॉडेलिंग इतर शिक्षकांना कसं राबवता येईल आपल्या शाळेमध्ये?
याच्यामध्ये महत्वाचं आहे की तुम्ही जे साहित्य तयार करणार किंवा विद्यार्थ्याला देणार ते मी जे तुम्हाला सांगितलं याच्यातलं क्यूब आहे तो दहा रुपयाचा आहे. एका क्यूबच्या माध्यमातून तुम्ही छत्तीस आयटम्स विद्यार्थ्यांना दाखवू शकता. किंवा व्हिडिओज आहे, व्हिडिओज युट्यूबवरती भरपूर आहेत, दीक्षा ॲपवर भरपूर आहेत. याचबरोबर झिरो किंवा लो बजेट शैक्षणिक साहित्य तुम्ही तयार करू शकता. म्हणजे प्लिकर्स कार्ड आहे, याचे प्लिकर्स कार्ड तुम्ही फक्त झेरॉक्स एकदा काढले तुमच्या शाळेत जेवढे वर्गात विद्यार्थी आहेत वीस, तर ते तुम्ही अनलिमिटेड वापरू शकता, त्याच्यासाठी त्याला लिमिटेशन्स नाही. मग असे आणखीन काही आहेत की मी जे तयार केले याच्याशिवाय आणखीन बरेच शिक्षक असे आहेत की प्रयोगशील आहेत की ह्याच्यापेक्षाही वेगळे ते साहित्य तयार करू शकतात आणि त्याचा ते वापर करू शकतात. किंवा बाहेर बाहुली नाट्य आहे, बाहुली एकदा बाहुली तयार केली तुम्ही ती बाहुली वेगवेगळ्या कवितेसाठी, वेगवेगळ्या ह्याच्यासाठी, कॅरेक्टरसाठी वापरू शकता. म्हणजे असे काही साहित्य आहेत की ते बहुपर्याय आहेत किंवा वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा तुम्ही वापरू शकता. म्हणजे अशा साहित्याचा जर तुम्ही वापर केला तर नक्कीच त्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होतो.
नक्की. श्रोते हो, समाजाच्या उन्नतीसाठी शिक्षकाचा महत्वाचा वाटा असतो आणि समाजातनं एक सामाजिक संवेदनशील विद्यार्थी आणि मानवी मूल्य जपणारा विद्यार्थी घडावा यासाठी Shashikant Kulthe सर प्रयत्नशील आहेत. त्यांना मी शेवटचा प्रश्न असा विचार विचारू विचारू इच्छितो की सर, समाजामध्ये एक शिक्षक म्हणून आपण समाजातील प्रत्येक घटकांना, पालकांना, विद्यार्थ्यांना आणि सहकारी शिक्षकांना काय संदेश द्याल?
की कुठलंही काम हे कमी किंवा जास्त नसतं. आपण आपलं काम हे आपलं विद्यार्थ्याला आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपलं काम करणं गरजेचं आहे. कारण आपली दखल कोण घेतंय याच्यापेक्षा आपण काय करतोय, आपल्या विद्यार्थ्यासाठी काय करतोय, त्या विद्यार्थ्याचं हित आपण लक्षात घेतलं पाहिजे की माझा विद्यार्थी हा प्रत्येक क्षेत्रामध्ये, तो कला क्षेत्रामध्ये असेल, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, की आपल्याकडून त्या विद्यार्थ्याला शंभर टक्के कसं मिळेल आणि तो विद्यार्थी त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये कसा यशस्वी होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. की आपली दखल कोण घेत आहे का हे महत्वाचं नाही, तर आपलं काम हे महत्वाचं आहे. आणि जर ते काम आपण नित्य नियमाने जर केलं तर यश हे आपल्याला नक्कीच हमखास मिळेल अशी माझी खात्री आहे.
नक्कीच सर, धन्यवाद आपण दिलेल्या या मुलाखतीबद्दल. येणाऱ्या काळात आपल्या हातून यशस्वी आणि सामाजिक मूल्य जपणारे, मानवी मूल्य जपणारे विद्यार्थी अविरत घडत राहोत यात शुभेच्छा. आणि आपली जबाबदारी वाढलेली आहे, त्यासाठी येणाऱ्या काळात वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार.